सध्या राज्यात बऱ्याचशा भागात पुरानं थैमान घातलेलं आहे. लोकांना खूप त्रास होतोय, अडचणी आहेत आणि त्यांच्या अडचणी कमी करण्यासाठी, त्यांना दिलासा देण्यासाठी राजकीय नेत्यांचे दौरे सुद्धा सुरू झालेले आहेत. अनेक राजकीय नेते असे आहेत की जे स्वतःचा जीव धोक्यात घालून या लोकांना मदत करतायत, त्यांच्याशी बोलतायत, त्यांना दिलासा देतायत. पण काहींचे दौरे फक्त प्रसिद्धीसाठी आहेत का असा सुद्धा प्रश्न पडू लागलाय. अशातच शिंदे गटाच्या प्रवक्त्या Jyoti Waghmare या सोलापूरच्या एका दौऱ्यावर पोहोचल्या आणि तिथून त्यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला. जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी जाब विचारला आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी असं काही त्यांना सुनावलं की स्वतः ज्योती वाघमारेच तोंडघशी पडल्या. नेमकं काय घडलं होतं आपण पाहूयात.
सोलापुरातली पूरपरिस्थिती हाताबाहेर गेलेली असताना राजकीय नेत्यांचे सोलापूर दौरे वाढू लागले. सोलापुरात मदत घेऊन पोहोचल्या शिंदेंच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या Jyoti Waghmare. वाघमारेंनी सोलापूरला पोहोचताच मदतीचं काय असं विचारायला थेट जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावला. पुरेशी मदत का नाही असा सवाल वाघमारेंनी जिल्हाधिकाऱ्यांना केला. त्यानंतर सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी वाघमारेंना असं काही सुनावलं की वाघमारेंची बोलती बंद झाली.
समझा दो, उनको समझा दो कि तांदूळ और गेहूं मिल रहा है.
समझा रहे हैं, लेकिन सर मेरी आपसे रिक्वेस्ट ये है, मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा.
हाँ, हो.
3000 लोक आहेत, 500-600 पाठवल्यावर कसं?
जेवणाचे किट्स 3000, ऐका ना मॅडम, ऐका ना मॅडम, जेवणाचे किट्स 3000 लोकांना देणे शक्य नाही आहे, म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो हा ना, आणि बाकी एनजीओला सांगतो हे करतो.
सर ते पण पोचायला 2 दिवस लागतील. आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर.
तर ऐका ना, ऐका, एक काम करा ना, एक काम करा ना, तुमच्या शिवसेना पार्टी च्या मार्फत तुम्ही करा ना तिथे, तोपर्यंत आम्ही ते हे करतो.
हा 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 सर मदत घेऊनच आलोय सर. तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत ऐका ना, ऐका ना, ऐका ना, तुम्ही 3000 लोकांची आता मदत करा, 2-3 दिवसात आमचे हे सगळे सिस्टम उभे होईल.
पार्टीकडूनच मदत घेऊन आली आहे साहेब.
हा ना, तोपर्यंत तुम्ही मदत करा.
सर आम्ही मदत करायलाच आलोय. तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय.
नाही नाही, तो होत नाही, तसा होत नाही, तसा होत नाही, नाही तेवढा होत नाही, मला माहित आहे ना.
किट घेऊन आलोय साहेब आम्ही.
तुम्ही थोडा किती किट घेऊन आलाय तुम्ही?
साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही, आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब.
किती किट, किती किट, किती किट, किती किट?
आता सध्याला आम्ही 200 आणले साहेब. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय
आणि तिथे किती लोक आहेत?
साहेब, आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट.
तिथे किती लोक? अरे तो तुम्ही तर इथेच आहे ना, पूर्ण महाराष्ट्राचे लीडर तुम्ही नाही आहात ना. तुम्ही तिकडे किती लोक आहेत आता?
हॅलो
3000 आणि तुम्ही आणलाय 200 किट, मग कसं होणार?
त्यांना ते सांगा 750ची गरज आहे, 300 आले.
साहेब, आम्ही बाकीच्यांना पण देऊ, पण प्रशासनाची नाही का साहेब जबाबदारी?
आता ऐका ना, ऐका ना, नाही नाही नाही, ऐका ना, प्रशासन तर आम्ही करत आहोत ना, शेल्टर होम मध्ये देत आहोत, प्रत्येक कुटुंबाला आम्ही 10 किलो तांदूळ, 10 किलो जेवण देत आहोत.
हा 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 हा
2-3 दिवसात 5000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जाणार. 3000 लोक आहेत, तुम्ही 200 लोकांचे किट आणलाय तर कसा मदत होईल सांगा मॅडम मला. म्हणून मॅडम ते वाढवा हा ना, तुमच्या मदत वाढवा.
साहेब परंतु मला सांगा, वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब?
आणि नाही नाही नाही, तुम्हाला तो करावे लागेल, फक्त तिथे कॉल करून होणार नाही.
नाही, आम्ही तर करू साहेब, आम्ही तर करूच, परंतु हा
ती परिस्थिती ऐका ऐका मॅडम, ऐका, बोलू द्या मला, मी कलेक्टर बोलतोय, बोलू द्या मला आता, हा ना.
बरोबर आहे साहेब, आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला.
ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या, ऐकून घ्या. हे तो वेळ नाही की प्रशासनने काय केलं, ते तुमचं नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये बरोबर आहे.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब.
आता ऐकून.
राजकारण करू नका असं जिल्हाधिकाऱ्यांनी सुनावल्यावर वाघमारेंकडे बोलण्यासाठी काहीच उरलं नाही. त्या तोंडघशी पडल्या आणि फोन कट करून टाकला. वाघमारेंचा हा फोनवरचा व्हिडिओ व्हायरल होताच वाघमारेंनी जिल्हाधिकाऱ्यांना 3 सवाल केले.
सोलापूरचे जिल्हाधिकारी आणि माझा एक फोन कॉल सध्या महाराष्ट्रात व्हायरल होतो. मी काय जिल्हाधिकाऱ्यांना कुठल्या 2 नंबर धंद्याला संरक्षण देण्यासाठी फोन केलाय का? मी काय जिल्हाधिकाऱ्यांना कुठल्या टेंडरमध्ये मला टक्केवारी मिळावी म्हणून फोन केलाय का? मी काय जिल्हाधिकाऱ्यांना कुठल्या बेकायदेशीर कामासाठी फोन केलाय? जर पाकडीमध्ये गेल्यानंतर तिथल्या शेतकऱ्यांनी, पूरबाधितांनी जर आम्हाला सांगितलं की जेवण सुद्धा वेळेवर पोहोचत नाही, तर मग त्या शेतकऱ्यांचा, पूरग्रस्तांचा आक्रोश प्रशासनापर्यंत पोहोचवणं हा माझा गुन्हा आहे का? आणि जर गोरगरिबांचा आवाज बनणं हा जर गुन्हा असेल तर तुम्ही लाख वेळेला करेल.
सोलापुरात पाऊस परिस्थिती कठीण आहे. अशावेळी सरकार आणि प्रशासन त्यांच्या परीनं सोलापूरकरांना मदत करतंय. अशावेळी कुणीही कुठलीही मदत दिली तर उत्तमच. मात्र वाघमारे 3000 लोकसंख्येच्या गावात 200 पॅकेट्स घेऊन गेल्या आणि उलटा जाब जिल्हाधिकाऱ्यांना विचारला. Jyoti Waghmare या शिंदे गटाच्या आक्रमक प्रवक्त्या म्हणून ओळखल्या जातात. दसरा मेळाव्यात त्यांनी केलेल्या आक्रमक भाषणामुळे त्या प्रकाश झोतात आल्या. Jyoti Waghmare या मूळच्या सोलापूरच्याच आहेत. तडफदार वक्त्या अशी त्यांची ओळख. 2014मध्ये वाघमारे सोलापूर महिला काँग्रेसच्या शहराध्यक्ष होत्या. नंतर काही काळ वाघमारे राजकारणापासून अलिप्त होत्या. शिवसेनेत फूट पडल्यानंतर त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. शिंदेंच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या झाल्यानंतर वाघमारे ठाकरे गटावर वादग्रस्त टीका करतात. राजकारणामध्ये एखाद्यानं आक्रमक भाषण केलं तर टाळ्या मिळतात, पण नको तिथे आक्रमक झालं तर शेवटी तोंडघशी पडायला होतं, त्याचं हे उदाहरण. Saurabh Waghmare, NDTV Marathi, Solapur.